नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे तर तुम्ही थमनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण शिकवणार आहोत मनी मने म्हणजेच पूर्वपूर्व आपण शिकणार आहोत तर मनी म्हणजे काय याची व्याख्या पहिली आपण समजून घेऊया सत्य सांगणारे किंवा उपदेश करणारे प्रसिद्ध पण सुटसुटीत वचन म्हणजे मन गोष्ट होय आता काय बोललो आपण की सत्य सांगणारे किंवा उपदेश करणारे प्रसिद्ध पण सुटसुटी वचन म्हणजे मन होय आता प्रत्येक भाषेत जे मनीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो प्रत्येक भाषेमध्ये आपण मनी वापरतो इंग्लिश मराठी वगैरे हिंदी अशा सर्व भाषांमध्ये आपण मनी वापरतो तर आता आपण मनी कशा प्रकारे असतात आणि एक एक त्याचा टाईप आपण आता बघून घेऊया आता या संपूर्ण व्हिडिओजमध्ये जे आहे ते आपण पूर्ण फिफ्टी मनी म्हणजे पन्नास मनी आपण बघणार आहोत तर एक एक करून आता मनी आणि त्याचा मराठीमध्ये उच्चार आपण बघून घेऊया तर चला सुरू करूया फर्स्ट आहे जी इट्स नो यूज क्राईंग आता इट्स नो यूज क्राईंग ओर स्प्राईट मिल्क तर त्याचा अर्थ होतो की बुद्धी कामाची नाही सेकंड आहे इट नेवर रेन्स बट इट्स पोअर्स याचा अर्थ होता की संकटे आली की मोठ्या प्रमाणात येतात आता एखाद्या वेळेस काय होतं की आपण खूप सारे संकट येतात त्यावेळी आपण काय मन मन वापरतो की इट्स नेवर रेन्स बट इट्स पोअर की संकटे आले की मोठ्या प्रमाणात येतात थर्ड आहे लूप बिफोर यू लिप आता प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावे एखाद्या गोष्टीच्या वेळेस करायची असली तर आपण काय बोलतो की प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावं की हे हार्ड गोष्ट आहे किंवा मोठी गोष्ट आहे त्याच्यामुळे आपण वापरतो की लुक बिफोर यू लिप म्हणजेच प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावे फोर्थ आहे मोहर लेस स्पीड घाई केल्यामुळे काम लवकर पूर्ण होत नाहीच पण चुका निस्तराव्या लागल्याने विलंब लागतो काय होतं एखाद्या वेळेस आपण कोणत्या गोष्टीला घाई करतो तर घाईमध्ये काय होतं की आपलं काम तर पूर्ण होतच नाही पण ते पूर्ण काम जे चुका झा चुका त्याच्यामध्ये जातात ते आपल्याला आता निस्तारा लागतात आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला विलंब होतो किंवा लेट होतं तर आपण त्याच्यासाठी कोणते मन वापरतो की मोर हेशलेस स्पीड यानुसार फिफ्थ आहे नेसेसिटी इज द मदर ऑफ इन्वेशन की गरज ही शोधाची जननी आहे म्हणून एखाद्या वेळेस जर कोणत्या गोष्टीची गरज लागते आपल्याला तर आपण तेव्हा मन काय वापरतो की नेसेसिटी इज द मदर ऑफ इन्व्हेन्शन यानुसार सिक्स आहे की अ न्यू ब्रूम स्विम्स क्लीन अर्थ आहे नव्या दबाने काम करणाऱ्या माणसाकडून जास्त काम होते आता एखाद्या कंपनीमध्ये बघा की कुठं काम करायचं असलं तर जे एक जनरेशन असतं म्हणजे नवीन जे लोक असतात त्यांना घेतात की क काय बोलतात की नवे जे लोक असतात त्यांच्याकडून माणसाकडून जास्त काम होते म्हणून आपण काय म्हणा वापरतो न्यू प्रूम स्विम क्लीन सेवन नंबर आहे नो गेन विदाऊट पेन कष्टाशिवाय फळ नाही कोणती गोष्ट करताना आपण काय बोलतो की कष्ट करावंच लागतं नाहीतर फळ मिळणार नाही तर त्याला आपण कोणती मन वापरतो नो गेन विदाउट पेन की कष्टाशिवाय फळ नाही एट नंबर वन गुट टन डिझर्व अनादर दुसऱ्यांच्या सत्काराचे कौतुक करू नका त्याचे अनुसरण करा दुसऱ्यांच्या ज्या गोष्टी असतात त्याचे कौतुक करायचे नाही त्याचे अनुसरण आपल्याला करायचे आहे त्याच्यासाठी आपण वापरतो वन गुड टन डिझर्व अनादर नाईन नंबर आउट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड की वस्तू नजरेसमोरून दूर झाल्यावर तिचा विसर पडतो एखादी गोष्ट आपल्या नजरेसमोरून जर दूर झाली त्याचा आपल्याला विसर पडत जातो म्हणून आपण काय बोलतो की वस्तू नजरेसमोरून दूर झाल्यावर तिचा विसर पडतो टेन नंबर अ रोलिंग स्टोन कॅथर नो मास एक नाधड़ बारावर झिंद्या आता काय होतं आपल्या जर खूप साऱ्या गोष्टी असतात पण एक अशी व्यवस्थित पूर्णपणे गोष्ट नसते की ती की पूर्ण आहे म्हणून खूप सारा आहे पण खूप सारा आपल्याजवळ आहे पण ते एक पण कामाचं नाही त्याला आपण कापूतो एक नधड भाराभर चिंत्या एलेवन बॅड न्यूज ट्रॅव्हल्स फास्ट वाईट बातम्या झपाट्याने पसरतात वाईट कोणती गोष्ट असली तर ती एकदम झपाट्याने पसरते म्हणून आपण बोलतो बॅड न्यूज ट्रॅव्हल फास्ट ट्वेल्थ नंबर स्ट्राईक व्हाईल द आयरोन ही शॉर्ट परिस्थिती अनुकूल असताना काम करावे जेव्हा परिस्थिती चांगली असते तेव्हाच काम करायचं थर्टीन नंबर दॅट्स द वे द कुकीज क्रम्बल्स म्हणजे ही जगाची रीत आहे कोणत्याही गोष्ट असली तर आपण बोलतो ही जगाची रीत आहे असं आपण मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये लगेच किमान बोलून जातो फोर्टीन नंबर जे आहे फेअर देअर्स विल देअर्स अ वे इच्छा देते मार्ग जिथे आपली इच्छा असते तिथे मार्ग निघतोच आपण नेहमी बोलतो की इच्छा देते मार्ग फिफ्टीन नंबर ऑल्स वेल दॅट एंड्स विल ज्याचा शेवट गोड ते सर्वच गोड आता आपण नेहमी बोलतो की ज्याचा शेवट गोड आहे व किती गोष्ट सर्वच गोड आहे म्हणून आपण मन काय मराठीमध्ये बोलतो ज्याचा शेवट गोड ते सर्वच गोड म्हणजे ऑल्स वेल दॅट एंड्स विल सोळा नंबर देअर इज अ टाइम अँड प्लेस फॉर एव्हरीथिंग प्रत्येक गोष्ट करताना काळ वेळ पाहणे गरजेचे असते आपण कोणती गोष्ट करताना बोलतो की आता आपल्याला गोष्ट करायची आहे तर त्याच्यामुळे व्यवस्थित बघा की कार्ड बरोबर आहे का वेळ बरोबर आहे का म्हणून आपण नेहमी काय बोलतो प्रत्येक गोष्ट करताना कार्ड वेळ पाहणे गरजेचे आहे सतरा नंबर युनियन इज स्ट्रेंड एक ही हेच बळ जर सर्वांनी मिळून काम केलं तर ते लगेच होतं त्याच्यामुळे आपण नेहमी वापरतो की एक हेच बळ म्हणजे युनियन इज स्ट्रेंड एट नंबर अठरा नंबर द विअर नोज वीअर द शू पेंचेस ज्याची जडते त्यालाच कळते नेहमी आपण बोलतो की ज्याचे जडते काम कर त्यालाच कळते किंवा ही एखादी गोष्ट काही आपली चांगली होते वाईट होतं तेव्हा आपण बोलतो की ज्याचं जडते त्यालाच कळते एकोणवीस नंबर स्लो अँड विन्स द रेस शांत स्थिर चित्ताने काम करणारा मनुष्य यशस्वी होतो जो माणूस शांत असतो किंवा स्थिर असतो त्याचं काम नेहमी यशस्वी होते म्हणून आपण मन मन नेहमी बोलतो की शांत आणि स्थिर चित्ताने काम करणारा मनुष्य यशस्वी होतो रोम वॉज नॉट बोल्ट इन अ डे कोणतीही गोष्ट यशवकाश पूर्ण होते ट्वेंटी वन नंबर प्रिवेंशन इज बेटर दॅन क्युअर खबरदारी उपायश उपायापेक्षा चांगली आता एखाद्या वेळेस आपण उपाय काढतो पण आपण त्याच गोष्टीची जर खबरदारी घेतली तर ती उपायापेक्षा चांगली असते ट्वेंटी टू नंबर माईट इज राईट बडी तो कानपिळी यानुसार खूप वेळाही मन आपण वापरतो ट्वेंटी थ्री नंबर मॅन प्रू स्कॉट डिस्पोज मनुष्य ठरवतो एक होते दुसरे नेहमी वापर म्हणतो काय आपल्याला हे करायचं होतं पण हेच झालं म्हणून त्यावेळेस आपण मन काय वापरतो मनुष्य ठरवतो एक होते दुसरेच ट्वेंटी फोर नंबर मनी मेक्स द मॅरेगो दाम करी का वापर वापर हे पण मन आपण नेहमी वापरामध्ये वापरतो हेल्थ इज वेल्थ आरोग्य हीच खरी संपत्ती हे तर आपण आजकाल नेहमीच ज... वापरामध्ये आपल्या येते की आजकाल खाणं वगैरे वेगळं आलेलं आहे जंक फूड्स आहेत त्याच्यामुळे आपण नेहमी बोलतो की आरोग्याकडे लक्ष द्या कारण की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हे हेल्थ इज वेल्थ ट्वेंटी सिक्स चॅरिटी बिग ॲट होम सत्काराची सुरुवात आपल्यापासून करावी नेहमी आपण बोलतो की सत्कार्य जे करायचं ते आपल्यापासून सुरुवात करायला हवं पाहिजे सेंटी सेवन नंबर हप मेक्स द हर्ट ग्रोप फाउंडर विरह अभाव किंवा अनुपस्थितीमुळे एखाद्या गोष्टीची गोडी वाटते ट्वेंटी एट नंबर ॲक्शन स्पीक लाउडर दॅन वर्ड्स कृती ही शब्दापेक्षा अधिक प्रभावी असते केव्हा ही कृती ही जी असते शब्दापेक्षा अभावी असते म्हणून आपण नेहमी मन वापरतो ट्वेंटी नाईन नंबर ऑर रोड्स लीड टू रोम सर्व रस्ते रोमकडे जातात थर्टी नंबर ऑल दॅट ग्लिटर इज नॉट गुड चकाकणारे प्रत्येक गोष्ट सोनं नसते आपण नेहमी म्हणतो की कोणती गोष्ट असेल तर ही चकाकत आहे म्हणजे हे सोनं ना नाही आहे पण हे नेहमी आपण मन वापरतो थर्टी वन नंबर ऑल वर्क्स अँड नो प्ले मिक्स जॅक कटोल बॉय कष्टाबरोबर विरंगुळा हे आवश्यक आहे थर्टी टू नंबर पार्किंग डॉग्स सल्डम्स बाईट बोलेल तो करेल काय गरजेल तो वर्षेल काय हे आपण नेहमी म्हणतो की जो बोलेल तो काय करेल किंवा जो गरज तो तो काय वर्षाव करेल त्याच्यामुळे हे नेहमी मन आपल्या बोलण्यामध्ये असते की बोलेल तो करेल काय आणि गरजेल तो वर्षेल काय थर्टी थ्री नंबर बेटर लेट टेन नेवर चांगली गोष्ट करायला कधीच उशीर झालेला नसतो थर्टी फोर नंबर कट युअर कोट अकॉर्डिंग टू युअर क्लोथ अथरून पाहून हातपाय पसरावे नेहमी आपण बोलतो थर्टी फाय नंबर डोंट काउंट युवल चिकन स्टील दे आर हॅच काम पूर्ण होईपर्यंत ते पूर्ण झाले असे म्हणू नका थर्टी सिक्स नंबर डोंट क्रॉस द ब्रिज अंटील यू कम टू इट हटसन यायच्या आधीच तिची काळजी करू नका थर्टी सेवन नंबर डोंट मेक अ माउंटेन आउट ऑफ अ मॉल हिल्स रायचं पहाट करू नका एखाद्या गोष्टीची खूप छोटीशी गोष्ट आहे तेव्हा आपण त्याला खूप मोठे करण्याचा प्रयत्न करतो तर तेव्हा मन असे नेहमी बोलतात की राईचं पहाट करू नका की डोंट मेक माउंटेन ऑफ अ मोल हिल्स यानुसार थर्टी एट नंबर डोंट पूल ऑल युअर एग इन वन बास्केट एकाच ठिकाणी सर्व गुंतवणूक करू नका थर्टी नाईन नंबर द अर्ली बर्ड स्कॅच इज द वॉर्प वेळेच्या वेळी काम करणाऱ्याला लाभ होतो पोटे नंबर एव्हरी डॉग हॅज हीज डे प्रत्येकांच्या आयुष्यात चांगला काळ येतो पोटे वन नंबर फाईन फिटर मेक फाईन बर्ड शुद्ध बिजापोटी फळे रसाय घोमटी पहिले हे जे लोक होते पै जुन्या काळामधील म्हणजे जे माथारे लोक होते नेहमी बोलत होते की शुद्ध बिजापोटी फळे रसाय घुमवते की शुद्ध जर बीज असला तर त्याचं फळ पण रसाळच असतं फर्स्ट कम फर्स्ट सर्व हाजीर तो वजीर जो हजर असतो तोच वजीर होतो म्हणून आपण वापरतो मी हाजीर तो वजीर फोर्टी थ्री नंबर फुल्स रश हिन फिअर एंजल फिअर टू ट्रेयर मूर्ख लोक करता कृती करतात फोर्टी फोर नंबर फॉर्बिडन फूड्स इज सूटेड चोरून केलेले कृत्य जास्त गोड वाटते एखाद्या वेळेस लोक चोरून करतात काहीतरी तर ते खूप त्यांना तेव्हाच्या वेळेस तर गोड वाटतं पण नंतर ते हार्ट जातं पण त्याची मन अशी आहे की चोरून केलेले कृत्य हे जास्त गोड वाटते फोर्टी फाय नंबर हॉनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी सत्यमेव जयते फोर्टी सिक्स नंबर इट्स नेवर टू लेट टू मेंट चूक सुधारायला कधीच उशीर झालेला नसतो फोर्टी सेवन नंबर मेक हे हॉईल द सनशाईन योग्य वेळी काम, काम, काम पार पाडा वा त्या गंगेत हात धुवून घ्या आपण नेहमी म्हणतो की आता योग्य वेळे काम करून घ्या की वाहत्या गंग्यामध्ये व हात धुवून यानुसार फोटे नंबर आज टीच इज टाइम सेव्ह नाईन वेळेत काम केल्याने पुढे होणारा त्रास वाचतो फोटे नाईन नंबर फिट फॉर टॅट टिट फॉर टॅट आय फॉर अँड आय अँड ट्रूट फॉर टूट जशास तसे आपण नेहमी बोलतो की जशास तसे वागावे फिफ्टी नंबर वन मॅन्स मेट इट्स अनदर मॅन्स पॉयझन एकाला जे आवडेल ते दुसऱ्याला आवडणार नाही यानुसार जे मणी आहेत आपल्या प्रोवर्ब्स जे आहेत आपले ते फिफ्टी प्रोवर्ब्स आपण ह्या व्हिडिओजमध्ये घेतलेले आहेत इंग्लिशमध्ये नाही मराठीमध्ये पण त्याचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे त्याची वाक्यासुद्धा आपण बघितलेलं आहे एकदम साध्य आणि सोप्या भाषेमध्ये ह्या ज्या मनी आहेत त्या आपण सर्व बघितलेल्या आहेत तर हा व्हिडिओज तुम्हाला आवडला असेल तर आवडल्यास आपल्या चॅनलला व्हिडिओजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओज पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद